श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण बरेच जण स्वामी समर्थ महाराजांची पूजा करतो, नित्यसेवा करतो, पण जर म्हणेल तसं त्याचं फळ जर तुम्हाला मिळत नसेल किंवा स्वामी समर्थांची जर कृपादृष्टी तुमच्यावर होत नसेल तर नक्कीच तुमच्याकडून काहीतरी चुका होत आहेत. तर त्या कोणत्या चुका आहेत त्या आज आपण जाणून घेणार आहोत. तर अशा काही चुका आपल्याकडून महाराजांची पूजा करताना, सेवा करताना होतात, तर त्या कोणत्या चुका आहेत तर आज आपण जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही रोज पूजा करता, दिवे लावता, मनापासून प्रार्थना करता, पण का कधी कधी वाटतं की स्वामींची कृपा होत नाहीये, का तुमचे मनोरथ पूर्ण होत नाहीत? आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा पाच गोष्टी ज्या अजाणपणे आपण करत असतो आणि आणि त्यामुळे स्वामी समर्थांची कृपादृष्टी आपल्यापर्यंत पोहोचत नाही. विशेषतः माझ्या सर्व बहिणींसाठी आज हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी असा एक उपाय सांगणार आहे जो तुमचं आयुष्य बदलवून टाकेल. आपण सगळे जाणतो की स्वामी समर्थ रामदास आणि दत्तगुरू हे अतिशय करुणामय आहेत, त्यांची कृपा सर्वांवर समान असते. पण तरीही कधी कधी असं का होतं की आपण कितीही भक्ती केली तरी मनाला शांती मिळत नाही, संकट दूर होत नाहीत. तर आज मी अशाच काही तुम्हाला पाच गोष्टी सांगणार आहे ज्या आपण टाळल्या पाहिजेत. तर पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपवित्र मनाने पूजा करणे. बघा, स्वामी समर्थ म्हणतात मनापासून जो स्मरण करतो त्याच्याकडे मी धाव घेतो. पण मनापासून म्हणजे काय, याचा अर्थ फक्त शुद्ध विचार नव्हे तर शुद्ध भावनाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण पूजा करतो पण मनात दुसऱ्याचा द्वेष असतो, कुणाच्या तरी बद्दल वाईट विचार चाललेला असतात किंवा कोणाला खालावायची इच्छा असते. एक गोष्ट ऐकली होती मी, गडचिरोलीला एक बहीण रोज स्वामींच्या मंदिरात जायची, पण तिच्या मनात सासूबद्दल रागाचा डोंगर होता. ती पूजा करत होती पण मनातून शाप देत होती. आणि काय झालं माहिती, तिचा मुलगा अचानक आजारी पडला. मग तिला एका संताने सांगितलं, बाई तू स्वामींना प्रार्थना करतेस पण मनात विष ठेवलंय, स्वामी तुझ्या मनातील अशुद्धता बघतात. त्या बहिणीने मग मनापासून माफी मागितली, सासूला क्षमा केली आणि एकशे आठ वेळा गुरुमंत्र म्हणला. काही दिवसातच तिच्या मुलाला बरं वाटू लागलं. लक्षात ठेवा, पूजेसाठी बसण्याआधी मन शुद्ध करा. कोणाचाही राग, द्वेष, मत्सर सोडून द्या. जर कुणाशी भांडण झालं असेल तर पहिलं ते सोडवा, मग पूजा करा. स्वामी समर्थांना कधीही द्वेषाच्या भावनेने प्रार्थना करू नका. पूजेत शुद्धता फार महत्त्वाची आहे. बाह्य शुद्धतेपेक्षा अंतर्मुख शुद्धता अधिक महत्त्वाची.
चला आता दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे. पूजेत सतत कामना करत राहणे. हे ऐकून तुम्हाला वाटेल की प्रार्थनाच करायची आहे ना पूजेत, पण ऐका, स्वामी समर्थ दासबोधात म्हणतात, निष्काम भक्ती करावी, सकाम भक्ती नको. याचा अर्थ हे नाही की आपण काहीच मागू नये, पण दर पूजेत, दर प्रार्थनेत फक्त मला हे पाहिजे, मला ते पाहिजे असं करत राहणं हे योग्य नाही. एक भक्ताची खरी कहाणी ऐकवते. नाशिकमधील एक बहीण रोज पूजा करायची, पण तिची प्रार्थना असायची, स्वामी मला मोठं घर हवंय, महागडी गाडी हवी आहे, माझं लग्न जास्त पैशात हवंय. पाच वर्ष गेली पण काहीच झालं नाही. मग एकदा तिला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले आणि म्हणाले, बेटा तू रोज माझ्याकडे येऊन फक्त मागतच राहतेस, तू कधी माझ्याशी फक्त बोललीस का? तुझं दुःख मला सांगितलंस का? माझी कृपा मागितलीस का? वस्तू नव्हे. त्या बहिणीला मोठा धक्का बसला. तिने पूजेचा दृष्टिकोन बघितला. ती फक्त स्वामी तुमची कृपा असो, जे योग्य असेल ते द्या, तुमच्या चरणी आत्मसमर्पण म्हणू लागली. आणि आश्चर्य, सहा महिन्यात तिच्या आयुष्यात अपूर्व बदल झाले. तर काय करायचं? स्वामींची कृपा मागा, वस्तू नाही. त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते योग्य वेळी योग्य देतील. प्रत्येक वेळी मला हे पाहिजे म्हणण्यापेक्षा तुमची इच्छा पूर्ण होवो म्हणा. कृतज्ञतेने पूजा करा. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल आभार माना. स्वामी समर्थ हे आपले आई-बाबा आहेत. आई-बाबांना आपण रोज गोष्टी मागत नाही ना, त्यांच्याशी प्रेमाने वागतो, तसंच स्वामींसोबत. आता तिसरी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, नियम न पाळता अनियमितपणे पूजा करणे. मैत्रिणींनो, स्वामी समर्थांची कृपा मिळवायची असेल तर नियमितता अत्यंत गरजेची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण आज पूजा केली, उद्या विसरलो, परवा थोडीशी केली, मग पुन्हा दहा दिवस सुट्टी, असं चालत नाही. दत्तगुरू आणि स्वामी समर्थांना नियमितता खूप आवडते. का माहिती आहे? कारण नियमितता दाखवते की तुमची श्रद्धा खरी आहे, तुमची सोयीनुसार भक्ती नाही. एक महिला कोल्हापूरमधली, तिचं नाव शोभा होतं. ती सांगत होती की तिने पाच वर्ष अनियमितपणे पूजा केली, कधी केली कधी नाही, पण काहीच बदल जाणवला नाही. मग एका वृद्ध आजीने तिला सल्ला दिला, बेटा रोज सकाळी उठून आंघोळ करून स्वच्छ कपड्यात रोज एकवीस दिवस नियमित पूजा कर, एक दिवस सुद्धा सुट्टी नको. शोभाने तसं केलं. रोज सकाळी साडेपाच वाजता उठे, एकवीस दिवस सलग नियमितपणे पूजा केली आणि एकविसाव्या दिवशी तिला नोकरीची ऑफर आली. ती पाच वर्षापासून वाट बघत होती. तर नियम काय असावेत? रोज ठराविक वेळी पूजा करा. सकाळचा वेळ शक्यतो श्रेष्ठ आहे. शक्य असेल तर आंघोळ करून स्वच्छ कपड्यात पूजा करा. रोज किमान पाच ते दहा मिनिट स्वामींसमोर बसा. जर कधी खरोखरच शक्य नाही तर मनातून स्मरण करा, पण नियमितता तोडू नका. मासिक पाळीच्या काळातही मनातून स्मरण करा. स्वामी हे आपले आहेत, त्यांना आपल्याकडून त्यांना आपल्याकडून अंतर नको. स्वामी समर्थ म्हणतात, नियमित भक्त माझा अतिप्रिय. तुम्ही नियमित झालात की स्वामीही तुमच्यासाठी नियमित उपस्थित राहतील. आता चौथी खूपच महत्त्वाची गोष्ट जी बऱ्याच बहिणी चुकून करतात, दुसऱ्यांच्या पूजेची तुलना करणे आणि स्पर्धा करणे. हे ऐकून थोडे विचित्र वाटेल, पण खरं आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणी असं करतात. आमच्या शेजारच्या बाईंनी इतकं मोठं पूजा केली, आम्ही पण तसंच करूया, किंवा त्याने इतके दिवे लावले, आम्हाला अजून जास्त लावायचे. पण मैत्रिणींनो, भक्ती ही स्पर्धा नाही, हे शोभेमेळा नाही. स्वामी समर्थांना तुमच्या मनातील भावना पाहिजेत, तुमच्या दिव्यांची संख्या नव्हे. एक धक्कादायक घटना ऐकवते. मुंबईत दोन बहिणी राहायच्या. दोघीही स्वामींच्या भक्ती, पण दोघींमध्ये चालू होती स्पर्धा. एकीने एकशे आठ दिवे लावले तर दुसरीने पाचशे दिवे लावले. एकीने मोठा भंडारा दिला तर दुसरीने अजून मोठा. पण दोघींच्याही आयुष्यात शांती नव्हती, कारण त्यांची भक्ती अहंकाराने भरलेली होती. एकदा त्यांच्या मंदिरात एक संत आले. त्यांनी दोघींनाही विचारलं, तुम्ही का पूजा करता? एक म्हणाली, मी सर्वात मोठी भक्त आहे. दुसरी म्हणाली, नाही, मी अधिक. संत हसले आणि म्हणाले, तुम्ही दोघीही चुकीच्या मार्गावर आहात. स्वामी समर्थांना अहंकारी भक्त नको, त्यांना नम्र हृदय हवं. त्या दोघींना मोठा धक्का बसला. तर लक्षात ठेवा, तुमची भक्ती तुमची आहे, दुसऱ्यांची नाही. कुणाच्याही पूजेची तुलना करू नका. मी अधिक करते आहे असा अहंकार सोडून द्या. भक्तीमध्ये प्रामाणिकपणा असावा, शो ऑफ नसावा. लहानसा दिवा पण मनापासून लावला तर स्वामी खुश होतात. मोठा भंडारा पण अहंकाराने केला तर स्वामींना नको असतो. स्वामी समर्थ म्हणतात, विनम्र भक्त माझ्या हृदयाशी जवळ असतो. तुमची भक्ती तुमच्यासाठी, स्वामींसाठी, इतरांना दाखवण्यासाठी नव्हे. आणि आता सर्वात महत्त्वाची पाचवी गोष्ट, स्वामी समर्थांवरील विश्वास गमावणे आणि शंका घेणे. मैत्रिणींनो, हा सर्वात मोठा दोष आहे जो बहुतेक भक्त करतात. काय होतं माहिती आहे, आपण काही काळ पूजा केली, प्रार्थना केली, पण जेव्हा लगेच फळ मिळालं नाही तेव्हा आपलं मन म्हणायला लागतं, अरे काही उपयोग नाही, स्वामी ऐकतच नाहीत. आणि मग आपण पूजा करणं बंद करतो किंवा अर्धमनाने करू लागतो. पण हा सर्वात मोठं पाप आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर अविचल विश्वास ठेवतो त्याचा मी कधीच नाश करत नाही. एक खरी प्रेरणादायी कहाणी सांगते. सातारामधील एक बहीण, तिचं नाव अनुराधा. तिच्या पतीला कर्करोग झाला होता. डॉक्टरांनी हात सोडून दिले. अनुराधा रोज स्वामींच्या मंदिरात जायची, रोज पूजा करायची, रडत रडत प्रार्थना करायची. पण एक दोन वर्ष काहीच सुधारणा नाही. तिच्या कुटुंबियांना तिला म्हटलं, हे सोड आता, असं काही होत नाही, पूजा करून काय उपयोग. पण अनुराधाने कधीच हार मानली नाही. ती रोज सकाळी तीन तासाचा उपवास करायची, पूजा करायची आणि म्हणायची, स्वामी तुम्ही जाणता काय करायचंय, मी तुमच्यावर विश्वास ठेवतेय. आणि एकदा काय झालं, तिसऱ्या वर्षी अचानक तिच्या पतीला एका नवीन उपचाराची माहिती मिळाली. त्यांनी तो उपचार केला त्यांनी तो उपचार केला आणि आश्चर्यकारकपणे त्यांना पूर्ण बरं वाटलं.
डॉक्टर म्हणाले, हे चमत्कारच आहे. पण अनुराधाला माहिती होतं, हे स्वामी समर्थांची कृपा होती. तर काय शिकायला मिळतं? कधीही स्वामींवरील विश्वास गमावू नका. परिणाम लगेच मिळत नाही तरी धीर धरा. स्वामींना त्यांची वेळ माहिती आहे, ती योग्य वेळी फळ देतात. संकटाच्या काळात अधिक भक्ती करा, कमी नव्हे. शंका घेणं म्हणजे स्वामींचा अपमान करणं. जे होईल ते माझ्या भल्यासाठी असा विश्वास ठेवा. स्वामी समर्थांना त्यांच्यावर अखंड विश्वास ठेवणारे भक्त फार प्रिय असतात. आणि विश्वास ठेवा, स्वामी कधीच आपल्या भक्तांना एकटं सोडत नाहीत. तर मैत्रिणींनो, आता सांगते खास तो उपाय जो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितला होता. जर तुम्हाला वाटतं की तुम्ही या पाच चुकापैकी काहीही चूक करत आहात तर घाबरू नका. स्वामी समर्थ अतिशय क्षमाशील आहेत. त्यांना फक्त तुमचं प्रामाणिक मन हवं आहे. तर काय करायचं आहे? एकवीस दिवसांचा विशेष उपाय. दिवस एक ते सात. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त सात वेळा म्हणा. स्नान करून स्वच्छ कपड्यात बसा. स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दोन दिवे लावा. पाच मिनिट डोळे बंद करून स्वामींचं ध्यान करा. मनातील सर्व चुकांबद्दल माफी मागा. मी यापुढे या चुका करणार नाही असा निश्चय करा. दिवस आठ ते चौदा. वरील सर्व गोष्टी चालू ठेवा, यावर भर द्या. दररोज एखाद्या गरजूला अन्न द्या, कारण स्वामी म्हणतात, भुकेलेला अन्न देणे म्हणजे माझी सेवा. रोज एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा. पंधरा ते एकवीस दिवस काय करायचंय? तर सर्व वरील गोष्टी चालू ठेवून एकविसाव्या दिवशी विशेष पूजा करा. मनापासून स्वामींचे आभार माना, त्यांना आपलं आयुष्य समर्पित करा. आणि सर्वात महत्त्वाचं, या एकवीस दिवसात कोणाशीही भांडू नका, वाईट शब्द बोलू नका, कोणाचाही वाईट विचार करू नका, सकारात्मक राहा. हा उपाय केल्यास तुमच्या आयुष्यात निश्चितच चमत्कार घडेल. अनेक भक्तांनी हा उपाय केला आहे आणि त्यांच्या आयुष्यात अद्भुत बदल झाले आहेत. तर मैत्रिणींनो, आज आपण काय शिकलो आहोत? तर अपवित्र मनाने पूजा करू नये, फक्त कामना करत राहू नये, अनियमितपणे पूजा करू नये, दुसऱ्यांशी स्पर्धा करू नये आणि स्वामींवरील विश्वास कधीही गमावू नये. स्वामी समर्थ आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी उत्सुक आहेत. त्यांना फक्त आपलं शुद्ध मन, नियमित भक्ती आणि अखंड विश्वास हवा आहे. आजपासून हे बदल नक्की करा आणि बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार होतो. आपल्या सर्वांच्या जीवनात स्वामी समर्थांची कृपादृष्टी नेहमी भरभराटीचीच राहो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.